नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आता शाळा सुरू झाल्या की आपल्या सर्वांनाच मुलांच्या डब्याची घाई गडबड असते, तर अशा वेळी आपण अगदी झटपट होणारा पोह्यांचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर रोज रोज मुलांना भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, तर त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. अतिशय झटपट होणारे हे पोह्याचे डोसे आहे, जे तुम्ही नाश्त्यामध्ये मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा त्यांना झटपट बनवून देऊ शकतात. आणि त्याचबरोबर स्मोकी फ्लेवरची आपण इथे टमॅटोची चटणीसुद्धा बनवली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपी बघूयात. तर सर्वात आधी मी इथे एक चाळणी घेतली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप पोहे घ्यायचे आहे. जे कांदे पोह्यांसाठी आपण रेग्युलर पोहे वापरतो तेच पोहे मी या ठिकाणी वापरले आहे. हे पोहे स्वच्छ नळाखाली मी एकदा धुवून घेतले आहे आणि एका बाउलमध्ये आता आपल्याला हे पोहे टाकून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपल्याला थ्री फोर्थ कप इतका बारीक रवा घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एक कपाला थोडासा कमी इतका मी या ठिकाणी रवा घेतलेला आहे. तो आपण या पोह्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा कप दही टाकायचं आहे. तर हे घरचंच दही आहे. योग्य पद्धतीने दही कसं सेट करायचं याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देईल, तिथे जाऊन नक्की बघा. यामध्ये दीड कप साधारण मी पाणी टाकून घेतलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे हे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे मिश्रण पाच मिनिटानंतर छान फुललं आहे, जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण आता टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर याची फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये खूप जास्त पाण्याचाही वापर करायचा नाही आहे, तर दीड कप पाणी पुरेसं होतं. आता आपण हे मिक्सरवर फिरवून घेतलेलं मिश्रण बाउलमध्ये काढूयात. तुम्ही बघू शकताय छान असं हे मिश्रण तयार झालं आहे. खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मोठे चमचे पाणी टाकून ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे या डोस्यांना चव छान येते. त्याचबरोबर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोडा टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. तर सोड्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, तर तुम्हाला चालत असेल तर अर्धा चमचा सोडा अवश्य टाका. त्याचबरोबर तुम्हाला अजूनही डोसे हेल्दी करायचे असेल तर बारीक चिरलेलं किंवा किसून घेतलेलं गाजर, आवडीच्या व्हेजिटेबल तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता तवा मी इथे गरम करून घेतला आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि टिश्यू पेपरने हे तेल आपण सुरुवातीला असं पुसून घ्यायचं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा एक पळी भरून इतकं मी हे डोस्याचं बॅटर टाकून घेतलं आहे. तुम्हाला जर हे डोसे अगदी पातळ हवे असतील तर त्यानुसार तुम्ही ते स्प्रेड करायचं किंवा अशा प्रकारे थोडेसे जाडसर आकाराचे आवडत असतील तर असंही करू शकतात. वरचं बॅटर थोडंसं सुकल्यासारखं दिसलं की मग वरतून आपण याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बटर, साजूक तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकतात. तर हे बघा, छान ब्राऊन रंगावर आपला हा पहिला डोसा इथे रेडी झाला आहे. अशाच प्रकारे सर्व डोसे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे. तर मी अजून एक तुम्हाला डोसा लावून दाखवते. तर तव्याचं टेम्परेचर यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्यांदा जेव्हा आपण इथे डोसा लावतो तेव्हा असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि आपला डोसा छान व्यवस्थित स्प्रेड होतो. आणि टिश्यू पेपरने ते पाणी आपण पुसून टाकायचं आहे. एक पळीभर पुन्हा यामध्ये आपल्याला डोस्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि याला असं छान पसरवून घ्यायचं आहे. आणि छान ब्राऊन रंग खालच्या साईडने आला की मग पलटवून घ्यायचं आहे. बटर लावूनसुद्धा हे डोसे खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपण इथे सर्व डोसे तयार करून घेतले आहे. आता आपण चटणी तयार करणार आहोत. तर पॅनमध्ये दोन छोटे चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये पाच सहा लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि तीन मीडियम आकाराचे टमॅटो असे दोन भागामध्ये कट करून ते आपल्याला यामध्ये अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा, हे बघा असा कट करून गोल आकारामध्ये तो टाकला आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे आपला हा टमॅटो लवकर भाजून तयार होतो. आता एक साईडने छान ब्राऊन रंग आला की हा पलटवून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व आता पलटवून घेते आणि रूम टेम्परेचरवर हे मिश्रण आपल्याला आता गार करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण गार झालं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकायचं आहे टमॅटोचं आणि सरभरीत अशी आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, आवडत असल्यास तुम्ही यामध्ये पाव चमचा काळं मीठसुद्धा टाकू शकतात. हे बघा, अशी आपली इथे मस्त चटणी रेडी झाली आहे. तुम्ही याबरोबर ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा मुलांना देऊ शकता, तीही खूप छान लागते. एकदा अशी चटणी करून बघून करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.